नेऊ राहिले.
सुटणार नाही त्याच्यातून?
मोठा ड्रम दे की एक चांगला.
अहो, ते पूर्ण कात नेऊ येईल माहितीये का?
काचणीवर नाही येईल हे.
मग.
त्याचा विषय असा आहे की तिथं बेडकं खूप झाले.
हा.
हा.
हा, त्या बेटकुळी मागच होत लागेल.
ते बेडकासाठी आलंय ते.
हो, हे सगळ्याच विषारी नाही आहे.
हो, सगळ्यात म्हणजे याच्यापेक्षा विषय म्हणणार आहे.
अरे, मोठा,
कोणत्या जातीचा?
हा नाग आहे ना, इंडियन स्पॅक्टिकल कोबरा म्हणतो आपण.
बरंच मोठा आहे ना.
Indian spectacle cobra.
हम्म.
किती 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 लांब असेल?
हा जवळजवळ
काका, फोटो काढून या ना.
चांगला आहे.
3.5-4 फुटापर्यंत असतो.
किती चांगला आहे मग.
जाऊ दे काय, हे काय सर काढून राहिले.
पिऊला अजून दाखवायला.
तुम्हाला भयानक.
चांगला मोठा आहे.
थांबा एक मिनिट, त्याच्या मागं.
बेडकाच्या माग लागेल.
ते दिलं होतं आम्ही नाही म्हणून सोडून, पण मी बाबाला म्हणलं तिकडं पाहते, डायरेक्ट त्याच्यात जाऊन बसलो होतं ना पुढच्या ह्याच्यात.
ते फाण्यावर काय राहतो? हे फाण्यावरती काय राहतं?
त्याला स्पेक्टिकल म्हणतात.
स्पॅक्टिकल का?
इंडियन स्पॅक्टिकल त्याच्यामुळेच म्हणतात त्याला.
धर.
ऋषी, पाना काढताना
त्याच्यापेक्षा मोठी असेल तरी
मोठी
घे ना.
चालेल.
असेल हे.
मोठी नाही ना आता.
हात बघ. मोठा आण ना तो ड्रम आण ना, 15 लिटरचा मोठा होय.
तो एवढा मोठा किती
हा आण होय, 10-20 रुपये डबडे नाही तर तुम्हाला काय रे त्याच्यात.
तसं रे, तारीख दुकानावर एक वस्तू नाही माझा फोटो.
तो राईटच बरं झाला, पाटावरच होता त्याच्यामुळे.
मी आलो होतो, ओमाचे निघला होता
ठीक
हो मॅ.
गायकवाड.
हा हा.
त्याच्यात निघला, पण नेमकं आहे ना विषय असा झाला का तो सापडला नाही.
इकडं तुमच्याकडे तोंड फिरवा बरं त्याचं.
असं तुझ्याकडे लक्ष आहे त्याचं.
तसं नाही, ती हलती वस्तू जी राहते ना त्याच्यावर लक्ष राहतं.
याच्यात जाईल का तो आता? किती मोठा आहे तो पहा बरं.
मग हा चालेल ना रे आता.
हा,
त्याला बोल पाडून घेतो रे काही.
झाकणाला तसं टिलर तिकडे झाकण नाही बा.
हॅलो.
हा.
पकडेल तू.
तिची घा लय.
हलणार सुद्धा नाही तो तिथून.
आकडा पण ना तिच्यावर 10चा आहे का एकचा आहे?
किती विषय पाहिलं काय फुसकार बा.
आकडा तो नाही, आकडा नाही तो.
तेच करतं ते.
तो आहे ना साठी दिलेला आहे ते. त्याचा असा विषय आहे तो,
ते आपल्याला घाबरत आणि आपण त्याला घाबरतो.
पाठीमागून त्याची शिकार करणारा जो प्राणी राहतो त्याला पाठीमागून जर बघितलं त्यांनी तर त्याला पाठीमागून डोळे असं वाटतं
हो का?
वाटावं.
त्याला. त्यामुळे ते निसर्गाने त्याच्या सुरक्षेसाठी त्याला दिलेलं आहे ते.
काय डेंजर आहे बाई.
ओ, तुम्ही ते तिकडे करा. मिष्ट मिष्ट
तू पक्का धरेल ते कसं काय निष्ठा.
चिमटा आहे ना तो.
अगं इकडे ये पाय, इथं कसं लॉक होईल ते पूर्ण.
टॉंग म्हणतो त्याला.
ते पाय,
मला मी ऋषीला कळत.
देऊ का ड्रम?
हम्म?
सुटायला चान्स नाही ते.
देऊ का ड्रम? बसल नाही काय अडचण नाही.
बस.
ते पाय, त्याच्यामध्ये पूर्ण लॉक येते कस त्याच्यात सुटणारच नाही.
नाही, ते त्याला चावायला राहत.
विषारी नाही का लई?
ड्रम दे ना, ड्रम दे.
लय विषय
थांब.
नाग आहे तो.
सगळे जास्त विषय.
ते शेपटीला
त्याच्या शेपटीला
त्याला चावू राहिला.
चावत पाहिलं ना.
चावत ते.
थांब थांब, तेच तोंड इकडे करतो मी.
ते माझी स्टिक आहे तिथे एक मध्ये आणा बरं कोणती.
थांब थांब, इकडे करतो, थांब.
नको नको ऋषी.
थांब रे, नको नको, चिडू नको, थांब,
हे धक्का नाही लावू.
दोन मिनिटं, 2 मिनिटं.
चिडू नको ते.
बांबू इकडे दे, बांबू.
कुठे आहे हो?
मग 4-5 फूट आहे.
तिकडे नाही आले का तुम्ही?
यार, चावला होता आहे ना बांबाला, बांबूला.
बरोबर बापरे, त्यांनी हातात धरला.
चिडेल तो, चिडले त्याला ते झालं ना.
आता चिडला तो बरं का.
काही नाही, काही नाही. त्याचं हँडलिंग तुम्ही हो फक्त बाजू.
पकडलं.
शेवटी श्वासच घेतो का हो हे पण?
राहू दे, थांब. तुला स्टिक देऊ. ड्रम जमल काय आता? नाही, नाही, त्याला ये रे.
धरा.
सरक तू बाजूला.
ओ तुम्ही बाबा दिसते.
बरोबर तो शांत होईल हळूहळू. त्याला का आधी तो शांत करील, मग त्याच्यात सोडील.
हम्म. आवाज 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 आवाज.
काय डेंजर फणी करीत पाहिजे.
हा ना.
फोटो काय
फोटो तुम्हाला पूर्ण व्हिडिओच पाहायला भेटेल आता.
बरोबर जाईल त्याचं.
माणसं गेली वाटतं.
गेले ते.
त्यांना आठी काढायचं पडलं होतं.
तो शांत झाला का बरोबर त्याच्यात जाईल.
पोटी येते का पाहिलं?
तोंड गेलं, तोंड गेलं,
हो, पाहिलं ना तो.
आता पाहिजे एवढं एवढं झालं.
हा.
तोंड हा गेला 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 गेला.
त्याला कस काय ते श्वास घ्यायला जागा.
मारूनच टाकायला पाहिजे होतो.
ड्रम गप ग.
नाही नाही, मारते नाही साप, मारते नाही.
तू व्हिडिओ बोलू नको काय, व्हिडिओ चालू आहे.
हे जंगलात सोडून जंगलात नेऊन सोडतो.
ते का आता.